उद्या दोडामार्क येथे हिंदू सकल समाजाचा मोर्चा आहे खरंतर पंधरा वीस दिवसापूर्वी मधील हिंदू जे हिंदू रक्षणकर्ते आहेत त्यांच्यावर गुन्हे नोंद करून त्यांना वीस दिवस झाले ते अटक आहे खरंतर निवडणुकीच्या आधी हिंदूंचं सरकार येणार आणि हिंदूंना असलेले कायदे लागू होणार असं सांगत होते खरंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसुद्धा वारंवार समाजातल्या हिंदू समाजातल्या तरुणांना उसकावत आहेत खरं तर हुसका असताना त्यांच्या पाठीशी राहणं सुरु गरजेचं आहे कारण आज त्यांनी हुसकावल्यामुळे ह्या चुकीच्या गोष्टी या तरुणाने जोळामार्गमधल्या केल्या आणि आज ते वीस दिवस आतमध्ये आहेत खरं तर हे सरकार हिंदूंचं आहे म्हणून सांगतायत परंतु हिंदू लोकांनाच गेले वीस दिवस ते अटक आहेत त्यामुळे उद्या जो मोर्चा आहे तो खरं तर सरकारच्या विरोधात असला पाहिजे हे सरकार हिंदूविरोधी आहे म्हणून असला पाहिजे अशी माझी भूमिका आहे त्यामुळे हे वीस दिवसासाठी असलेले कार्यकर्ते आणि इतर लोकांची नावं आहेत त्यांच्यावर गंभीर गुन्हे नोंद झालेले आहेत आणि हे सरकार खर तर एकीकडे सांगायचं हिंदू मतावर हे सरकार आलेलं आहे परंतु हिंदूंवर जाण्य असेल तर हे सरकार काय कामचं आहे त्यामुळे उद्या या मोर्चाला आमचा खर तर मोर्चा, मोर्चा सरकारच्या विरोध असला पाहिजे हिंदू भूमिका असलेल्या सरकारच्या विरोध असला पाहिजे अशी आमची भूमिका आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईमचं सा यूट्यूब चॅनेल